नमस्कार. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यासाठी एकत्र आलो आहोत. हा केवळ एक उत्सव नाही, तर आपल्या अस्मितेचा, स्वाभिमानाचा आणि प्रेरणेचा दिवस आहे. दुर्ग किल्ले गडगड बोलतात, शिवरायांच्या गाथा सांगतात. मराठी माती, मराठा माणूस स्वराज्याचे अभिमान मिरवतात. शिवा छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक पराक्रमी योद्धे नव्हते, तर ते एक दूरदृष्टीचे नेते, न्यायप्रिय राजा राजा आणि स्वराज्य स्थापनेसाठी झटणारे महान राष्ट्रपुरुष होते. त्यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या मातोश्री जिजाबाई या धार्मिक, कणखर आणि दूरदृष्टीच्या होत्या..